नमस्कार, माझं नाव दीपमाला जीवन गवई आणि माझं लेखक आहेत वैशाली वैद्य आणि माझ्या याचं नाव आहे, अभिवाचनचं नाव आहे मुक्या प्राण्याची कफियत. कारण की त्यांना बोलता येत नाही आपल्याला असं वाटतं, पण ते त्यांच्या मनामध्ये बऱ्याच गोष्टीचा उपयोग करत असतात आणि बोलत असतात. हे आपल्याला कधी कळतच नाही आहे, पण काही काही लोकांना हे जाणवतं आणि कळतं पण. चला आपण त्याच्यावर बोलूया. माणूस एका वनात गाई चरायला घेऊन जातो. गाय चरत असताना तिला चिमणी उडत उडत येताना दिसते. चिमणी, चिव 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 ग, इकडे तू कोण ग? चिव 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 ग, इकडे तू कोण ग? गाय, अगं मी कपिला मावशी. का ग चिव उदास दिसशी? का ग चिव उदास दिसशी? चिव, काय सांगू गाई, काय सांगू गाई गाई, छाती धडधडते पहा बाई. काय सांगू गाई गाई, छाती धडधडते पहा बाई. काय करू सुचतच नाही, काय करू सुचतच नाही, भीती फार वाटते ग बाई, भीती फार वाटते ग बाई. गाय, का ग का ग चिवताई, मोबाईलचा आवाज तुला सहन नाही होत? का ग का ग चिवताई, मोबाईलचा आवाज तुला सहन होत नाही? तू आहे नाजूकशी, आवाजाने होशील काशीवाशी. तू आहे नाजूकशी, आवाजाने होशील काशीवाशी. गाय आपले डोळे पुसते. चिवताई तिला बोलते, कपिला मावशी काय ग झाले, तुझे सुद्धा डोळे का ग पणावले? कपिला मावशी काय ग झाले, तुझे डोळे सुद्धा का ग पाणावले? गाय, काय सांगू चिवताई, काय सांगू चिवताई, प्लास्टिकचा ढग किती, प्लास्टिकचा बघ ढग किती, घसाबरोबर प्लास्टिक जाते, घशाबरोबर प्लास्टिक जाते, माझे तर पोट सुटतच उठते, माझं तर पोट सुटतच उठते. चिवताई, काय करावे सुचतच नाही, काय करावे सुचतच नाही, मानव शहाणा होतच नाही, मानव शहाणा होतच नाही. गाय, चल ग जाऊ तलावावर, चल ग जाऊ तलावावर, पाणी पिऊ घोटभर. दोघी तलावाच्या काठावर जातात. आणि मासोळी, मासोळी, अगं कपिला अगं चिव, अगं कपिला अगं चिव, नखा इथले पाणी पिऊ, नखा इथले पाणी पिऊ. चिवताई, का ग का ग मासोळी, तू तर राहते याच जळी, का ग का ग मासोळी, तू तर राहते याच जळी. मासोळी, अगं इथले जल विषारी, अगं इथले जल विषारी, तगमग जीवाची होते भारी, तगमग जीवाची होते भारी, पाणी आहे घाण घाण, पाणी आहे घाण घाण, तळपते जलप्राणाचे प्राण, पाणी आहे घाण घाण, तळपते जलप्राणाचे प्राण, तळपते जलप्राणाचे प्राण. गाय, हे बघ आलो नागोबा, हे बघ आले नागोबा. चिवताई उद्देशून त्यांना बोलते, अहो अहो नागोबा, आज काय झालं राघोबा? अहो अहो नागोबा, आज काय झाले राघोबा? नागोबा, नाही वारूळ नाही शेती, नाही वारूळ नाही शेती, मला पकडून लाट्या देती, मला पकडून लाट्या देती. नको नको ती अंधश्रद्धा, नको नको ती अंधश्रद्धा, मानवा डोळे जरा उघड आता, मानवा डोळे उघड जरा आता.
गाय माणसाला उद्देशून बोलते, काय मुक्या प्राण्यांचा देता त्रास? काय हो मुक्या प्राण्यांना देता त्रास? का जंगलात करता रास? का जंगलात करता रास? वाघोबा मग घातला धडक, वाघोबाने घातला झडप, तुम्हाला करतात पोटात कडक, तुम्हाला करतात पोटात कडक. सर्व प्राणी मानवाला म्हणतात, मानवा मानवा एकतर खरं, मानवा मानवा एकतर खरं, वचनरा आता नसरे तुझे सोर, वनवारेरा आता नसरे तुझे सोर, करत राहशील जर प्रदूषण सारे, करत राहशील प्रदूषण सारे, धरती माता देहली प्रदूषणे, धरती माता देहली दूषणे, तडफडशील मग दुधाविना, तडफडशील मग दुधाविना, तडफडशील मग अन्नविना, तेव्हा होईल आमचे शरण. तडफडशील तू दुधाविना, तडफडशील तू अन्नविना, तेव्हाच होईल आमचे समरण. जगू दे, जागृत होऊन राखशील पर्यावरण, जागृत होऊन राखशील पर्यावरण. माणूस खाली मान घालतो आणि माणूस त्यांना बोलतो, नका नका हो, असे नका बोलू, आम्ही आमचे पर्यावरण बदलू, आम्ही आमचे पर्यावरण बदलू. पर्वत जल वातावरण, पर्वत जल वातावरण, नाही करणार प्रदूषण, नाही करणार प्रदूषण, सदा करीन वृक्षारोपण, सदा करीन वृक्षारोपण, सदा करीन वृक्षारोपण, हिरवे बा हिरवेगार वनीकरण, हिरवेगार वनीकरण, कीटक पक्षी अन संचारण, कीटक पक्षी अन जल संचारण, सोगे सोयरे तुमचे वच्चे चरण, सोगे सोयरे तुमचे वच्चे चरण.